आयची ही मस्त डेप्युटी कलेक्टरची कमी केली मिटिंगे ऑल द लाईट डिपार्टमेंट लाईट स्पेस हायवे एक्स्ट्रा हायवे हेल्थ वॉटर रिसोर्स पंचायत सेक्रेटरीज डीओ पंचायत मेंबर ट्रॅफिक पोलीस पोलीस मामलेदार हे सगळे कॉर्डिनेशन मिटिंग आपल्या पंचायत मेंबरचे इश्यूज आणि पंचायत लेवलचे ग्रिमिंग

सेम टाइम फाईन मारतानाच आज ट्रॅफिकाने वॉर्ड मेंबरांनी मार्ग दिलेले असा तातुतल्या स्मूथ फ्लो ऑफ ट्रॅफिकोप्रियटली डेंग्यू वाढवलेल्या जवळजवळ सात ते आठ केसी ला महिन्यात रेजिस्टर झाल्या डेंग्यूच ओन्ली ऑन द प्रेम सो ताजा करते अवेयरनेस एंड एक्शन प्लान आमच्याकडे पण घेतलेला असतो सो एव्हरी डिपार्टमेंट इलेक्ट्रिसिटी वॉटर रोड्स भितरले रस्ते त्यांचे पॅचअप करपाचे करून घ्या सो एव्हरी एरिया इज बीन टोल्ड टू माय नोट सडनली इट एज कम ऑफ नोटीस की ऑपरेटर्स लाईक जिओ हॅव बीन जस्ट सडनली कटिंग द रोड्स पुटिंग दर फायनल्स सो आम्ही पोलिसेस सांगला इमिडिएटली एक्शन घ्या म्हणून की दॅट दिस पीपल हु आर ऑपरेटर्स एक वाटेन आय इज द डोनल डिपार्टमेंट विच वी आर होल्डिंग द पोर्टफोलिओ ऑफ थंय परमिशन घेना आसतना रस्ते फोडप आनी खंयची तरी परमिशन वेलिडेट न करता आसतना काम करप हाचेर योग्य तरेन कारवाय जातली आनी एक्शन इमिडियेटली जातले वी हॅव आस्ट द पुलिस टू इमिडियेटली एक्ट ऑन दीस टायप ऑफ थिंग्स वी डिलिंग ऑफ रोड्स अनऑथोरायजेड विदाउट एनी ऑथोरायजेशन जाल्ले आसा आनी पंचायत मेंबर फेसींग द ब्रँड फ्रॉम द लोकल रेजिडेंट्स पी डब्ल्यू डी एज नो प्लॅन दॅट ऑफ रिस्टोरींग द रोड्स आनी रिस्टोर करतले आतां पावस सो आय थिंक लॉट ऑफ कंडिशन गॅप्स वेर देर विच बीन हायलायटेड

आणि एव्हरीज रिक्वेस्टेड रिव्ह्यू अलाँग विथ दंचायत सेक्रेटरीज द एफ डिपार्टमेंट सो स्मूथ कॉर्डिनेशन जातले पर्वरी वाढत असा आणि चॅलेंजीस वाढत आम्हाला जसे गवमेंट ऑफिसी वाढतात रवासी वाढतात आणि इन्फ्रास्ट्रक्चर फॉरंग रन जे स्मूथनेस देऊ सोतात त्यांना चॅलेंजीस असतात स्मूथ कॉर्डिनेशन ऑफ डिपार्टमेंट झाले जर बी बी एबल टू तीन कॉमन पीपल सो जो मनशभर काम करून थकवून येतात ताकद ट्रान्सपोर्टेशन इलेक्ट्रिसिटी उदकन्युअसली कॉर्डिनेट केली जर मान्सूनच्या वेळा सारखे म्हणून आयची मिटींग मागितली आणि त्या एवरी डेज एट द ऑफ एव्हरी कलेक्टर कलेक्टर गुरु रेन्य मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचे मागतले

बट आय विट्स टू अंडरस्टेंड अलाँग विथ द कॉन्ट्रेक्टर फिजिबिलिटी एक वर किती ऑफ किती पिक ऑवतात ताजेच कळपेंटम कसं झाले वी आर इन अ मोड ऑफिकोड जे सैडिक न्यू रोड तयार तयार करतात खूप ट्रॅफिक पॉईस जातली पण हे सगळे मुख्यमंत्री रिव्ह्यू घेतले त्याच्या बाहेरूच नेसेसरीवेची So, सो या माध्यमातून रेझिडेंट ऑफ कोरोना शुड नॉट वरी की आवर एंगा एक्झॅक्टली कोण की काम सुरू झाले का नाही आणि हे आम्ही मुख्यमंत्र्यांनी रिक्वेस्ट केला की सगळे डायरेक्शन कंप्लीट झाले कॉर्डिनेशन झाले जर पंचायतीचे यूजली घेऊन स्पेशली सुद्धा पंचायत लागतात ते तांचे व्यू पॉईंट घेऊन कंप्लीट करते सो दॅट प्लेस मिनिमल डिस्टर्बन्स वेन द इन्फ्रास्ट्रक्चर वर्क्स

ते आम्ही मामलतदाराकडे सबमिट करपाक लागले असा पंचायत सेक्रेटरी त्या लिस्टाचेर एक्शन घेवपाक लागले असा आणि डेप्युटी कलेक्टर इज आस्क फॉर इमिजिएट एक्शन ऑन दोज पर्टिक्युलर एरियाज एव्हरी मॉन्सून एज इज ओन चॅलेंजीस सो ओनू मॉन्सून मातसो बेगीन आयो आणि त्या टायमार आमचा कोड आयला आज आम्ही मॉन्सून प्रिपेअरनेसाचीच मिटींग मागिल्ली पर्वरी खात कित्याक आम्ही एव्हरी इयर जी मिटींग घेता तातूंतली देट इज नॉर्मली हेल्ड इन द फर्स्ट वीक ऑफ मे दीस वी हॅव हॅड बिकॉज ऑफ इलेक्शन कमी वी हॅव्हिंग इट नऊ च कम्प्लायन्सीज जे असतात ते डिपार्टमेंटांनी ऑलरेडी केलेले असा आम्हाला फक्त वीच आर नॉट टू द नोटीस और कपल ऑफ डिपार्टमेंट्स आर रिक्वार्ड टू कॉर्डिनेट ऑन अ सिंगुलर इशू जसं तू झाडाचा म्हणतात जागा कोणाड वीक असा काय ना हे जे पळतात कपल ऑफ डिपार्टमेंट्स आर इन्वॉल्व्ह ते कॉर्डिनेशन स्मूथ केल्या ना इलेक्ट्रिसिटीचो इश्यू नवो आम्हाला कारण एव्हरी इयर आम्ही ट्रान्सफॉर्मर सबस्टेशन अपग्रेड केले बाकीचे केले आय अंडरस्टेंड फ्रॉम द डिपार्टमेंट डेट इट इज नॉट रिलेटेड टू आवर परवरी सेंट्रिक पॉवर इश्यू इज थिवी ईडीसी अँड कदंबा आमकां पॉवर सोर्स थंय कितें तरी प्रॉब्लेम आशिल्ल्यान आमकां हांगा प्रॉब्लेम जावंक लागिल्ले असा अशी माहिती काही इलेक्ट्रिसिटीच्या ऑफिशलसांनी दिल्ली असा सो आम्ही चीफ इंजिनियराकडे उल इलेक्ट्रिसिटी पॉवर मिनिस्टरकडे उवून हा सोल्युशन काढण्याची गरज आसा कित्याक हंगा पर्वरी कॉन्स्टिट्युन्सीत गव्हर्मेंट डिपार्टमेंट्सूय आसात आणि आमचे लोकूय भरपूर राहतात पीपल फ्रॉम इज वेदरेंजीम ऑर अदर हेव कम टुवर्ड पर्वरी रेजिडेंशियला खातीरूय सो जे ती पर्वरी आता तितलो इन्फ्रास्ट्रक्चराचो सपोर्ट दिवचो पडटा आणि ती मागणी पॉवर द एनश्युअर इज बींग डन थोडे ते मुद्दा की अदर तीमी आणि कदमबाग प्रॉब्लेम असा झाला पॉवर मिनिस्टरचे इंटरव्हेंशन विल ट्राय टू क्लोज दिस इश्यूज आर गारंटेड इज इंस्पेक्शन द रिपोर्ट वर रोड्स जासते तर पेपर जे हमने पहिली रिपोर्ट पण होता सर सो त्यांच्या कमिटमेंटना प्रमाणे सीवरेज इन ऑलरेडी सांगला ते बीबी बोर करोर्स आम्ही घेतेलो आता 35 मध्ये कमिटमेंट दिलले ते फालापर्यंत सगळा रोस्टो रिस्टोर जातला सो आय थिंक व्हाटएवर द सीवरेज डिपार्टमेंट हेड गिवेन एज अ कमिटमेंट बाय दॅट डे हैव क्लोज दिस थिंग्स आमकां दोन्ही वाटेन आसा एक वाटेन पेंडींग कामां जी उरल्या आणि ती पेंडींग कामां करतले कंप्लीट त्या झाल्यापासून फ्लायओवर सुरू जावच्या पहिली ही पेंडींग नवीं कामां वीच आर ऑलरेडी टेकन अपेक्ष अंडरग्रावंड केबलिंग और अदर पायपलायन्स वीथ रेडियर टू बी कनेक्टेड हे पयलीं करून काडचें पडतं सो वी वी मे बी टू टेक सम स्पेशल पर्मिशन्स टू एन्श्युअर दॅट बिफोर द फ्लायओव्हर वर्क स्टार्ट्स वी आर एबल टू कंप्लीट ऑल द नेसेसरी इन्फ्रास्ट्रक्चर वर्क्स ऑन द रोड्स म्हणजे साइडिंग रस्त्यांचेर जी कामं उरल्या ती प्रॉपरली प्लॅन करून करचे पडतं आणि सदाभशेन लास्ट धा बारा आमी पर्वरचे खंचे काम असा प्रॉपर कॉर्डिनेशन करून आमचे पंचायत वगड्यां घेऊन आमच्या लाईन डिपार्टमेंट घेऊन वीहेब एनश्युअर्ड डेट प्रॉपर कॉर्डिनेशन इज डन सो फर्स्ट फेज ऑफ सिवरेज जेव्हा सुद्धा झाली मिनिमल डिस्टर्बन्स झाले इलेक्ट्रिसिटी झाली फर्स्ट फेज अंडरग्राऊंड मिनिमल डिस्टर्बन्स झाले की कॉर्डिनेशन वॉज परफेक्ट जाल्यार केन्नाय लँड होणार आसा तो असो भाटकाराचो प्रोब्लम जाल्यार ते लोकांनी कोणा कॉन्टेक्ट करप डेप्युटी कलेक्टर इज द ऑथोरिटी टू डिसायड ऑन दीस सो डेप्युटी कलेक्टर कम्स इन कॉजी ज्युडिशियल नाल्यार इश्यू जंय लोक हांगाचे झाड चुकूंक दिना करपाक दिना खाणी दुसऱ्याच्या घराचेर आसता त्यो पडपाक शकता हे डायरेक्शन डेप्युटी कलेक्टरान दिवचे पडटा ना दे कॅन कॉन्टेक्ट डायरेक्टली आनी आमी मामलेदाराकूय सेपरेट नंबर मागला कितेंय इश्यूज आसल्यार आमी पंचायतीन कोणाक कॉन्टेक्ट करपाचे रिजेनरेटिव्ह टूिझमच्या अंडर वी आर ऑलरेडी फॉलिंग द मोड ऑफ एन्श्युरिंग रिस्पॉन्सिबल टुरिझम ऑल्सो इन पण रिस्पॉन्सिबल टुरिझम करता असताना आमचे लोकल सुद्धा पावसात वॉटरफॉल्सार वतात कॉरीनिवतात आता सीएमात डायरेक्शन सुद्धा देर आर सर्टन एपिसोड अनफॉर्च्युनेट इन्सिडेट्स वीच कमिंग टू लाईट आता वी हेव टू बी ऑल्सो इक्वली रिस्पॉन्सिबल की आम्ही खूप कॉरीन गेले उडी मारले दिस इज नॉट वॉट गोवा इज बीन नोन फॉर आणि खातीर एक वाटे इन्फ्लुएंसर्स इंस्टाग्रामेबल एरिया ज्यो जावंक लागल्या तातूंतल्यान लोक वयल्यान सोशल मिडिया पण त्या वता तेन्ना एक पळयना वेदर वेदर टुरिझम हेअर डिपार्टमेंट हेज आज दॅट एरिया टू बी सेफ फॉर सो म्हाका दिसता एक अवेरनेस जे आज डायरेक्टरा कडेन उलयलां की वी नीड टू स्टार्ट इशूग नोटीफिकेशन एंड अवेरनेस थ्रू वेरियस फोरम्स टू से दॅट टू खेच्या एरियेत वता जर टुरिजम डिपार्टमेंटान ती सर्टिफाय केल्या ना की सेफ फॉर टुरिस्ट म्हणून बट इट इज नॉट ओनली सेफ फॉर टुरिस्ट वी ऑल्स हव्ह टू एन्श्युअर इज सेफ फॉर लोकल्स सो वी नीड टू एन्श्युअर सेफ्टी फॅक्टर लुक टेप इन टर्म्स ऑफ एन्श्युरिंग स्मुथनेस कित्याक बारीक एक भुरगो वसप जो फ्युचर आमी आमचो म्हणटा इज अ बीग लॉस फॉर द फॅमिली अँड फॉर द स्टेट सो वी नीड टू एनश्युअर टायप ऑफ सेफ्टी मेजर एक्शनच्या पेक्षा आय थिंक कलेक्टिवली वीड टू इट्स अ कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी वी के नॉट कीप ब्लेमिंग इच अर वी हॅड टू फाईन अ सल्युशन आता खंची तरी कॉरी कोणाला खबर ना खन जंगलात कोण तरी इन्फ्लुएंसर गेलो आणि व्हिडिओ काढला म्हणून थंडी उडी मारपणे कामं करता ते कोणाला कसे कळलं सो वी ऑल्सो नीड टू सी हाऊ थिंग्स नीड टू बी वर्कटप ऑन आय थिंक विथ अ चीफ मिनिस्टर नेक्स्ट मिटिंग मागितला ऑल दीस इशूज विथ हिंग टू एन्श्युअर एबल टू सेव गार्ड द इंटरेस्ट नॉट ओनली ऑफ टुरिस्ट बट लोकल्स म्हाका लोकेशन दाखय कित्याक लास्ट टायम जेन्ना जाल्लें जी आय डी सीन टू माय नॉलेज हे टेकन करेक्ट हो इश्यू आशिल्लो पूण एक लोकेशन सोडलें जाल्यार ताणें पायप घालून मदीं सोडपाचें उदक केल्लें प्रोविजन तुमकां समज नजरेक खंय आयलें जाल्यार यू कॅन कॉन्टेक्ट जी आय डी सी ऑर यू कॅन लेटर्स नो वी वील टॉक टू देम एंड गेट अ नीडफूल डन गोंय मरे टुरिजम स्टेट आनी ताचे खातीर वी हॅव टू बी हॅवींग अ व्हेरी फ्रेंडली अप्रोच लास्ट टाइम मुख्यमंत्र्यांकडे उलय मुख्यमंत्र्यांनी क्लियर डायरेक्शन दिले की एएसआयच्या अंडर समज गाडयो आडावूक कोणाच जायना आता हे मेकॅनिझम असताना कोण टू व्हिलर आला खाली गाडी आली प्लस लोकल्स पोलीस आर प्रो एक्टिवली स्टॉपिंग मॅम वी हैव टू चॅलेंजीस वन इज लिमिटेशन ऑफ एक वाटे पोलीस म्हणतात लिमिटेशन असं इन टर्म्स ऑफ फोर्स टू एडमिनिस्टर स्मूथ स्मूथ ट्रॅफिक आता पर्वरी हायवे ब्लॉक जाता पीक नॉन पीक की ट्रॅफिक सुटपाक वराची वरां लागतात तुकाच खबर ना खे अँड पीपल स्टार्ट लुकिंग फॉर ऑल्टरनेट रोड टू गेट इन टू ह्या टायमार मनशाक आडायलो आणि फाईन दिवपाक लायलो ती गाडी बायक मनी ती पूर्ण एरिया ट्रॅफिक हॅम्पर करता आणि ती हॅम्पर झाल्यानंतर पूर्ण आणि ट्रॅफिक हॅम्पर जाता सो so ताज्या हो बेल्ट जो आमचा असा तो बेल्टाचेर पुलीस शूड स्टॉप फायनींग हांव म्हणना की व्हायलेशन्स तुम्ही बंद करत वायलेशन समज हांगाच्यान पणजे ब्रिज क्रॉस तूं पणजे पावता चोगम रोड येऊच्या पहिली सालिगांव आसतात तेवटेन म्हापशेच्यान येतात तुम्ही खास तुमी पळयतले द इज अ वन स्टोरी की वायलेट करता व्हायलेशन जाय पूण पण आमकां मेनिंग द ट्रॅफिक अँड एन्श्युरिंग स्मूथ फ्लो ऑफ ट्रॅफिक इज मोर इंपॉर्टंट देन पुटींग फायन्स आणि फायन घालतले लॉजीक लॉजिक जाय लेफ्ट राईट सेंटर एसपी ट्रॅफिक नव्हता असतो कडेन परत एक विषय हाडचो पडटलो टू एन्श्युअर दॅट डीस डायरेक्शन आर अगेन गिव्हन चार तारखे कोड सोपतो काय तीन बुक रिझॉल थँक्यू